लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता सुरू करण्यात आला, पण तो सर्व महिलांना मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता फक्त आणि फक्त याच महिलांना मिळणार आहे. 8व्या हप्त्याची वाटपाची यादी तयार झालेली आहे, संपूर्ण तयारी झाली, ज्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे.
मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत. महिन्याच्या त्या 3-4 दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. फेब्रुवारी महिन्याचं नियोजन सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत.
लाडकी बहीण योजना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता या 5 गोष्टी ज्या महिलांच्या पूर्ण असतील त्यांनाच मिळणार आहे. एक सर्वात मोठा निर्णय, धक्कादायक निर्णय लाडक्या बहिणींसाठी समोर आलेला आहे. लाडक्या बहिणींना आता सर्वच बहिणींना हप्ता मिळणार नाही, काही बहिणी 8व्या हप्त्यासाठी अपात्र होणार आहेत. पण 6 ते 10 जिल्ह्यांमध्ये आजची वाटपाची यादी देखील तुम्हाला आज दाखवण्यात येईल. तुमच्या जिल्ह्याचा नंबर या यादीत आहे का लगेच पहा, कारण की फेब्रुवारी हप्ता जो आहे, फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आता सर्वच महिलांना मिळणार नाही. तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे पाहणं गरजेचं आहे, कारण की 5 गोष्टी ज्या महिलांच्या पूर्ण आहेत त्यांनाच आता पैसे मिळणार आहे. हा व्हिडिओ थोडाही थांबू नका, परत रडत बसायची वेळ तुमच्यावर येईल. रडत बसू नका मग नंतर की लाडक्या बहिणींचा हप्ता आला नाही, 60वा हप्ता आला नाही. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पहा, जागृत व्हा बहिणींनो, व्यवस्थित समजून घ्या, कारण की 5 गोष्टींवर आता अवलंबून आहे तुम्हाला 8वा हप्ता मिळणार आहे की नाही. या 5 गोष्टी, या 5 बाबी जर तुमच्या क्लिअर असतील तर आणि तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही. कोणत्या त्या 5 गोष्टी आहेत, कोणत्या त्या 5 बाबी आहेत ज्या क्लिअर असणं गरजेचं आहे. पुनर्पडताळणीला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला माहिती असेल 4,500 महिलांनी स्वतःहून अर्ज केले की आम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो आहे लाभ नको. तर मग तुम्ही देखील आता काय करायचं आहे, 5 गोष्टी तुमच्यासाठी आता फार जाणून घेणं गरजेचं आहे. जर या 5 गोष्टी नसतील तर तुम्हाला कोणीच पैसे देणार नाही, ही गोष्ट इथं क्लिअर करून लक्षात घ्या. एकही शब्द या व्हिडिओतला मिस करू नका, कान उघडे ठेवून हा व्हिडिओ ऐका, कारण की पहा अतिशय महत्त्वपूर्ण माहितीने भरलेला व्हिडिओ आहे. 8वा हप्त्याची तयारी पूर्ण आहे, 8वा हप्ता सुरू झालेला आहे. लक्षपूर्वक पहा, 5 कोणत्या बाबी असणार आहेत, 5 गोष्टी कोणत्या असणार आहेत ज्या तुमच्या क्लिअर असणं गरजेचं आहे. लक्षपूर्वक ऐका, तुम्ही एकही सेकंद मिस करू नका. पहिली गोष्ट आहे बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, कालपासून परवापासून एक महिलांना मेसेज यायला सुरुवात झाली आहे. हा SMS तुम्हाला आलाय का? लक्षपूर्वक पहा, SMS तुम्हाला उद्या येऊ शकतो, परवा येऊ शकतो, काल आलाय का? हा मेसेज जर तुम्हाला येणार जर आला तर तुमचा हप्ता बंद होणार. पुढे मी सांगणारच आहे की हा मेसेज कोणता आहे आणि या मेसेजवर अवलंबून आहे तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता येणार आहे की नाही. असा मेसेज आला तर तुम्हाला काय करायचं आहे तेही पुढे सांगणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे पहा, आपण सगळ्यात आधी या गोष्टी समजून घेऊ आणि टप्प्याटप्प्याने पुढे सांगणार आहोत या गोष्टी कसे चेक करायचे आणि कसं क्लिअर करायचं आणि हप्ता कसा मिळवायचा. आज कोणते 10 जिल्हे आहेत, तुमच्या जिल्ह्याचा नंबर या यादीत आहे का लक्षपूर्वक पहा. दुसरी गोष्ट महत्त्वाची, तुमचं DBT active आहे का लक्षपूर्वक पहा. DBT आता तुमचं DBT active आहे की नाही आणि ते कसं चेक करायचं पुढे मी सांगणार आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, की तुमच्यासमोर यस आलं आहे का. आता तुम्हाला पोर्टलवर जाऊन चेक करायचं आहे तुमच्यासमोर यस आलं आहे का. चौथी गोष्ट, तुमच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे का. आणि पाचवी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या फॉर्मचं स्टेटस, 8व्या हप्त्यासाठी फॉर्मचं स्टेटस चेक करावं लागणार आहे. एवढंच नाही तर पुढचे सर्व हप्ते म्हणजे 9वा, 10वा, 11वा, 12वा म्हणजे पुढचे सर्व 25 मधले सगळे हप्ते यावर डिपेंड असणार आहे. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, या 5 गोष्टी तुमच्या असणं गरजेचं आहे. आता या कशा चेक करायच्या हे देखील सांगणार आहे. टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत राहा फक्त, कारण काय कान उघडे ठेवून व्हिडिओ माहिती आहे का, कारण की 10 जिल्ह्यात 8वा हप्ता सुरू झालाय. 10 जिल्ह्यात तुमचा नंबर आहे का लगेच तुम्ही पाहायचा आहे. पहिली गोष्ट बघा, आता लक्षपूर्वक ऐका. पहिली गोष्ट जी तुमची असणं गरजेचं आहे, SMS तुम्हाला आलाय का चेक करा. आता व्हिडिओ कुणी थांबवायचा नाही, हात जोडून विनंती आहे. नंतर काय होतं, तुम्ही रडत बसता की हप्ता आला नाही, हे झालं नाही, ते झालं नाही, पण असे स्वरूपाचा मेसेज आला आहे का तुमचा मोबाईल चेक करा. आज येऊ शकतो, उद्या येऊ शकतो. मेसेज नेमकं बघा कसा आहे, your application number हा मेसेज आहे बघा, your application number, तुमचा स्वतःचा ॲप्लिकेशन नंबर दिला आहे फॉर MMLBY म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना has been provisionally rejected, do necessary complaints and resubmit the application. अशा प्रकारचा मेसेज महाराष्ट्र सरकारकडून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. असा मेसेज तुम्हाला आलाय का? का कोणाला काल आलाय, कोणाला परवा आलाय, कोणाला पुढच्या 10 दिवसात येऊ शकतो. पण हा मेसेज जर आला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे पहा, लक्षात घ्या. अर्जाची छाननी पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर असा SMS आला असेल तर टेन्शन घेऊ नका. कुठं काय करायचंय, काय करायचंय त्याची प्रोसेस तुम्हाला इथून पुढे सांगणार आहे. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट जी असणार आहे बघा, व्हिडिओ खूप छोटा आहे पण रडत बसू नका, माहिती पूर्ण पहा, कान उघडे ठेवून माहिती ऐका. SMS आलाय का कमेंट करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट DBT. आता हे DBT काय असणार आहे? DBT म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे का? तुमचं DBT status check करणं तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. बऱ्याचशा महिलांचं काय झालं की आधार कार्डवर एक नाव आहे, बँक खात्यावर एक नाव आहे. काही महिलांचं तर आधार कार्डच नाही, आधार कार्डवर माहेरचं नाव आहे, बँक खात्यावर सासरचं नाव आहे, तरी देखील महिलांना पैसे आले आहे. आणि स्वतः अजितदादा पवार देखील म्हणाले की मागच्या वेळेस आम्हाला वेळ कमी होता त्यामुळे आम्ही टापोटाप ते पैसे दिले, पण आता अशी कुठलीही चूक तिकडून होणार नाही. शासनामार्फत कंप्लीट त्यांच्या या 5 गोष्टी असतील. पहिली गोष्ट मेसेज आला का, दुसरी गोष्ट तुमची DBT. आता DBT मध्ये तुमचं काय करा, सगळ्यात आधी तुमचं पासबुक. पुढच्या 2 गोष्टी अजून सांगायच्या राहिलेल्या आहेत. या 2 गोष्टी असल्याशिवाय तर 8वा हप्ता येणार नाही. 8वा सोडा, 9वा, 10वा, 11वा सुद्धा येणार नाही. जानेवारीचा हप्ता जर तुम्हाला आला नसेल तर तोही तुम्ही विसरून जा, कारण की DBT active असणं गरजेचं आहे. बऱ्याचशा महिलांचं काय झालं, नवरा बायकोचं एकत्र खातं होतं, वडिलांचं मुलीचं खातं होतं, भावा बहिणीचं खातं होतं, त्याच्यावरही पैसे आले. काहींचे नावं बदललेले होते, पॅन कार्डवर वेगळंच नाव, आधार कार्डवर वेगळंच नाव, बँक खात्यावर वेगळंच नाव. तर हे आता चालणार नाही. DBT तुमचं झालं असणं गरजेचं आहे. तुम्हाला पहा, आधार कार्डचं नाव आणि बँक खात्याचं नाव हे सारखंच, एक्झॅक्टली सारखं असणं गरजेचं आहे. कुठलीही स्पेलिंग मिस्टेक त्याच्यात नसोय. तर त्याकरता तुम्ही तुमचं बँक खातं, आधार कार्ड आणि तुमचं पॅन कार्ड एकत्र घेऊन बसा. तिन्हींची नावं एकदम सारखी असणं गरजेचं आहे. पॅन कार्डचं नाव चेंज करता येतं, आधार कार्डचं चेंज करता येतं, इवन जर तुमचं सगळं पॅन कार्ड, आधार कार्ड सारखं असेल तर बँक खात्यावरचं नाव देखील तुम्ही चेंज करू शकता. याविषयी आपण एक सेपरेट व्हिडिओ देखील बनवलेला आहे की आधार लिंकिंग कसं चेक करायचं. UIDAIच्या वेबसाईटवर जाऊन तुमचा आधार नंबर टाकून, आधार सीडिंग ऑप्शनवर जाऊन तुमचा आधार नंबर टाकून कोणतं बँक खातं तिथे लिंक आहे हे देखील तुम्ही चेक करू शकता. ही झाली दुसरी गोष्ट. आता अजून 3 गोष्टी बाकी आहेत. पहा, लक्षपूर्वक ऐका. पुढची गोष्ट जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे की ज्यामुळे आता महिलांचा लाभच बंद होणार आहे आणि कोणत्या 11 जिल्ह्यात आता इथून पुढे पैसे येतील त्याची माहिती आपण व्हिडिओमध्ये देतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अशा काही बहीण आहेत की ज्यांच्या नावावर शेतजमीन आहे, ज्या महिलांच्या नावावर शेतजमीन आहे, सोबतच ज्या महिला निराधार आहेत त्यामुळे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे किंवा PM किसान सन्मान निधी जो आहे, नमो शेतकरी योजना जी आहे, तर अशा योजनांचा ज्या महिला लाभ घेत आहे तर त्यांना जर जे लाडकी बहीण योजनेचं जे पोर्टल आहे, वेबसाईट आहे, तिथे गेल्यानंतर त्यांच्या नावापुढे संजय गांधी निराधारची जी टिक आहे ती जर यस आली असेल तर अशा बहिणींसाठी आता इथून पुढे प्रॉब्लेम येऊ शकतो. पहा, ज्या तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेताय का, PM किसान नमो शेतकरीचा लाभ घेताय का, कमेंट करा, कारण की इथून पुढे तुम्हाला काय करायचं तेही सांगणार. अजून 2 गोष्टी राहिलेल्या आहेत. पहा, जीव तोडून एकदम ओरडून आम्ही तुम्हाला दरवेळेस सांगत असतो आणि आतुरतेने आम्हाला तुमची खूप काळजी आहे म्हणून लाडक्या ताईंना आम्ही या गोष्टी सांगत असतो, तर तुम्ही या गोष्टी चेक करून घ्या. तिसरी आणि महत्त्वाची जी गोष्ट आहे, पहा लक्षपूर्वक ऐका की ज्या हमीपत्रात भरलेल्या ज्या अटी आहेत किंवा हमीपत्रात भरलेल्या ज्या गोष्टी आहेत, त्याला लक्षपूर्वक ऐका. अर्ज भरला त्यावेळेस हमीपत्रामध्ये तुम्ही सही करून दिली की आमच्याकडे चारचाकी वाहन नाही, आमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे, आमच्या घरात कोणी सरकारी नोकरदार नाही, आमच्या घरात कोणी आयकरदाता नाही, आमच्या घरामध्ये जे आहे आम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत नाही, हे तुम्ही हमीपत्रात सही करून दिलेलं आहे, स्वहस्ताक्षरी करून हे दिलेलं आहे. मग आता हे ह्या ज्या हमीपत्रातल्या ज्या अटी आहेत ज्या आत्ता आम्ही सांगितल्या, तर त्या जीव तोडून आम्ही सांगतोय की त्याच्यामध्ये जर तुम्ही बसत नसाल तर 4,500 बहिणींनी कालपर्यंत काय केलंय, 5,000 बहिणी झाल्या आहेत त्या स्वतःहून त्या जिल्हाधिकारी असतील किंवा त्यांचं स्थानिक जे महिला बालकल्याण विभाग असेल तिथे जाऊन त्यांनी अर्ज केला की आमचं उत्पन्न वाढलंय, आम्हाला सरकारी नोकरी लागली, आमच्याकडे फोर व्हीलर आहे, म्हणजे त्यांचे त्यांचे कारणं होते. त्यांच्या लक्षात आलं की ज्या अटी शर्ती होत्या तर त्या शर्तीच्या पलीकडे आता आपण गेलेलो आहोत आणि आता आपल्याला लाभ घेण्याची गरज नाही, तर त्यांनी स्वतःहून अर्ज दिलेले आहे. तर अशा महिलांचं पूर्ण राज्यभरात कौतुक होत आहे. तर जर तुमच्या बाबतीत असं असेल तर कदाचित तुम्ही देखील तशा प्रकारचा निर्णय घेऊ शकता. सरकारने आव्हान तसं दिलेलं आहे की ज्यांची पात्रतेच्या बाहेर जाऊन ज्या लाभ घेत आहेत तर त्यांनी लवकरात लवकर हे करावं. कुठल्याही प्रकारची वसुली त्या ठिकाणी होणार नाही, मागचे पैसे तुमच्याकडून बिलकुल घेणार नाही. तुम्हाला सांगतोय लाडक्या बहिणींनो, काहीच होणार नाही तुमचं, पण तुम्ही या सर्व अटी शर्ती पात्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढची गोष्ट जी असणार आहे तर ती म्हणजे तुमचं जे बँक खातं आहे ते ॲक्टिव्ह खात्यामध्ये पाहिजे. म्हणजे तुम्ही बऱ्याच वेळा महिला काय करतात की पैसे आले की पैसे लगेच काढून घेतात. बऱ्याच वेळा असं होतं, पैसे आले की काढून घ्यायचे, झिरो बॅलन्स करून टाकायचं. तर असं करू नका, तुमच्या खात्यामध्ये काहीतरी बॅलन्स ठेवा, जेणेकरून तुमचा हप्ता येण्याआधी ते खातं ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. आता राहिला प्रश्न कोणत्या जिल्ह्यांमध्ये फेब्रुवारीचा हप्ता येईल, जानेवारीचा हप्ता ज्यांना नाही आला त्यांचं काय होणार. आता सगळ्यात आधी जानेवारीच्या हप्त्याच्या बाबतीत जी गोष्ट स्वतः आदितीताई म्हणाले आहेत की 26 जानेवारीपर्यंत आम्ही लाभ देणार होतो, 26 जानेवारीला सुट्टी होती, त्यामुळे 2-3 दिवस 4 दिवस ही प्रक्रिया अजूनही चालणार आहे. कदाचित 4-5 फेब्रुवारीपर्यंत ही प्रक्रिया आपल्याला पाहायला मिळू शकते. तोपर्यंत तुम्हाला जानेवारीचा हप्ता जर नाही आला तर कमेंट करा, आम्ही त्यावरही तुम्हाला शेवटचा उपाय सांगणार आहोत. राहिला प्रश्न फेब्रुवारीचा हप्त्याचा, तर टप्प्याटप्प्याने छोटे छोटे जिल्हे जे आहेत, आता 6 विभाग आहेत बघा, नागपूर विभाग, कोकण विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, नाशिक विभाग, पुणे विभाग, तर प्रत्येक विभागातून एक एक दोन दोन जिल्ह्यांची त्या ठिकाणी निवड केली जाते. तुर्तास तरी 1 ते 2 एकच जिल्ह्यांची निवड केली जाईल. 6 जिल्हे हे आज त्या ठिकाणी असू शकतात. भरपूर महिलांना 1500 रुपये पडल्याचा मेसेज त्या ठिकाणी आज येऊ शकतो. तुम्हाला मेसेज जर आला तर कमेंट करा. या 5 गोष्टींपैकी कोणत्या गोष्टीचा प्रॉब्लेम आहे तेही कमेंट करायला विसरू नका, कारण की आता या 4-5 गोष्टी क्लिअर असल्याशिवाय तर तुम्हाला हप्ता आता मिळणार नाही. त्यामुळे आम्ही ओरडू ओरडू जीव तोडून त्या ठिकाणी सांगत असतो. त्यामुळे नक्कीच एक व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत चला, जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करत चला आणि नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, कारण की पहा आता नवनवीन अपडेट्स येतच राहणार आहे. अपडेट्स हे आता भरमार सुरू झालेले आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त माता महिला व्हिडिओ शेअर करा, नेहमी नेहमी व्हिडिओ पाहत चला, कारण की आम्ही मोफतपणे सगळ्यात अति जलद तुमच्यासाठी या माहिती घेऊन येत असतो, जेणेकरून तुमचा फायदा व्हावा. आमचा त्यामध्ये हाच एकमेव उद्देश आहे. त्यामुळे सबस्क्राईब करा. धन्यवाद.